हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे साडी आलेली आहे माझ्याकडं शिवायला, श्रावण महिना स्पेशल. तर ही साडी बघा खूप छान आहे आणि हा आहे ब्लाऊज. तर ब्लाऊज आपण कट करून घेऊया. सगळ्यात पहिलं प्रिंटेड आहे, तर ब्लाऊज आपण कट करून घेऊया. छान आहे, सुती आहे साडी मस्त. चला म्हटलं आता कधी कधी वेळ मिळत नाही व्हिडिओ शूट करायला, तर म्हटलं आता वेळ आहे. याच्या आधी दोन साड्या मी शिवलेल्या आहेत, पण मला वेळ मिळाला नाही, तर मी शूट केलं नव्हतं. तर आता ह्याचं करते बघा, ह्याची कटिंग पण दाखवणार आहे तुम्हाला. ब्लाऊज दिलेला आहे मापाला. याच्या आधी बघा बॉडीवरनं माप घेऊन आपण ब्लाऊज तीस साईजचं कट केलेलं आहे आणि कटिंग आणि टिचिंग दाखवलेली आहे. पहिलं कटिंगचं आलं असेल, नंतर टिचिंगचं आले असेल, तर तुम्ही नक्की बघा. सुती अशी साडी आहे मस्त. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा ब्लाऊजवरनंच माप घेऊन आपण कट करणार आहोत. आता श्रावण महिन्यामुळं ह्या साड्या येतात आहे. आता आठ दोन चार दिवसांनी आता श्रावण महिना चालू होईल. गुरुवारी अमावस्या आहे, त्याच्या आधीच मला हे ब्लाऊज आलेले आहेत. चला आता आपण इथे ड्रॉफ्टिंग करून घेऊया. आता सगळ्यात पहिलं आपण मापे बघणार आहोत, छाती बघणार आहोत, कंबर बघणार आहोत. साडेआठ इंच कंबर. हे सगळं तुम्ही आधी मापे लिहून घेऊ शकता किंवा मग अशा बॉडीवरनं अशा पद्धतीने करू शकता. उंची बघायची आहे, कटोरी बघायची आहे, प्रॉपर किती आहे त्यांची ती. आता डायरेक्ट मी इथं कटोरी वगैरे ठेवणार आहे आणि कटिंग करणार आहे. प्रत्येक ब्लाऊजसाठी मी कटोरीत हे करत नाही, कटिंग करत बसत नाही. माझ्याकडं पेपर पॅटर्न आहे तर ते मी ठेवते आणि पटकन कट करते. तर बघा इथे सगळ्यात पहिलं मी उंची घेतलेली आहे. आता बघा तेरा साडेतेरा उंची आहे, तर आपल्याला चौदा साडेचौदा ह्या पद्धतीने घ्यायचे. एवढंच की एक इंच मिसळायचा आहे. इथे बघा शोल्डर साडेपाच घेतलेला आहे. शोल्डर साडेपाच घेतलं आहे का चाळीस साईजसाठी. तर इथे बघा यांचा पाठीमागचा जो गळा आहे ना तो खूप ब्रॉड असतो, त्यामुळं मी त्यांचं शोल्डर तसं आपलं कमी होत राहतं ना, त्या हिशोबाने मी ते शोल्डर घेतलेला आहे. इथे मुंडासुद्धा मी साडेपाच घेतलेला आहे आणि एक इंचावरती गोलाई द्यायची आहे आपल्याला मुंड्याला.
अशा पद्धतीने तुम्ही मध्ये काढून सुद्धा घेऊ शकता, तुमच्या लक्षात येणार नाही. आता बघा अजून थोडंसं तुम्हाला जवळ घेतलं मी दिसावा म्हणून, कारण की थोडं कमी दिसत होतं. इथे शोल्डर घेतलेला आहे साडेपाच, तसंच मुंडा साडेपाच आणि इथे बघा गोलाई दिलेली आहे व्यवस्थित. पाठीमागचा भाग आपण ड्रॉफ्टिंग करत आहोत. कंबर आहे ती टाकायची, तुमचे जे माप आहे ते आठ साडेआठ आणि पुढे एक इंचाचा जो मार्जिन असतो तो सुद्धा ॲड करायचा आहे आपल्याला. इथे छातीचं माप बघायचं आहे, चाळीसचा चौथा भाग किती येतोय. तर खूप सोपी पद्धत आहे, कुठल्याही साईजचा तुमचा ब्लाऊज असू द्या, चौथा भाग इथे आपल्याला टाकायचा आहे आणि मागच्या डाससाठी आपल्याला एक इंच वाढवायचा आहे. गळा रुंदी बघा तीन इंच अडीच इंच तयार ठेवायची आहे आपल्याला, तर तीन इंच मी सोडलेला आहे, बाकीचं राहिलेला मी इथे घेतलेला आहे सव्वा दोन इंच. पाठीमागचा गळा बघू शकता तुम्ही किती ब्रॉड आहे आणि खूप बघा जवळजवळ अकराचा आहे हा गळा. बघा खाली बघा एक अर्धा इंच आपल्या कटिंग ह्याच्यामध्ये जाणार आहे फोल्ड करण्यामध्ये, तर अडीच किंवा दोन तीन इंचच राहतं ते, तीन किंवा अडीच अशा पद्धतीने. आणि आता मटका सेप द्यायचा आहे इथे. आता रेडी होऊन बघा हा गळा होईल दहा सव्वा दहा. आता बघा इथे पेपर पॅटर्न आहे माझ्याकडं, ते मी इथे ठेवणार आहे. कोणाला पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी कटिंग करून नक्की देईन. बघा अशा पद्धतीने आता इथे बघा ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बाही त्यांची बारीकच आहे, म्हणजे चार इंच पाच इंच अशा पद्धतीने सांगितलेलं आहे मला, तर ॲडजस्ट करायचं आणि टाकायचे माप. इथं असं बाही छोटी आहे म्हणून ऐंशीचा कपडा घेऊन आलेली आहे मी, नाही तर मग पूर्ण एक मीटर कपडा लागतोच. आता इथे बघा इथे थोडंसं मी शोल्डरसुद्धा जे पुढचा आपला गळा आहे तो थोडासा इथे वाढून घेत आहे, तर कशा पद्धतीने वाढते बघा. पुढच्या साईडला थोडासा ठेवलेला आहे एक इंच. बाही बघायची चेक करून व्यवस्थित बसवायची आणि मग साईड पार्ट कटोरी हे सगळं बसून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आता आपले कटोरी आणि साईड पार्ट बसलेले आहेत बघा. आता मी आहे तसं ड्रॉ करून घेत आहे. ही अठ्ठावीस साईजपासनं चाळीस साईजपर्यंत ही कटोरी मी वापरते. तुम्ही बघत असाल हीच कटोरी जास्त वापरते मी. तर दुसरा जे कटिंग केलेलं आहे ते चाळीसच्या पुढं आहे ते मी वापरत असते. तर ह्याच्यातून तुम्ही कमी जास्त ह्याच्यातूनच मी वाढवत असते. बघा इथे ड्रॉफ्टिंग झालेली आहे आपली. पुन्हा एकदा मी चेक कर करत आहे बघा.
आणि आता आपले ड्रॉफ्टिंग झालेले आहे बॅक पार्टची. आता आपण कट करून घेऊया कपडा. इथे मी मार्जिन प्रत्येक ब्लाऊजला मी दोन इंच ठेवते, म्हणजे आपण जेव्हा स्टिचिंग करतो तेव्हा आपल्याला आणि आपण सोयीचा कपडा करून टिचिंग करून आतमध्ये फोल्ड करतो तेव्हासुद्धा आपल्याला कपडा पाहिजे असतो इथे. <clears throat> मग दोन इंच त्यांना बरोबर आतमध्ये मार्जिन राहते. लुकडा असो किंवा हेल्दी असो त्यांना मी मार्जिन देत असते. तर मीडियम व्यक्तीला दीड इंच जरी मार्जिन ठेवलं तरी चालतं. तसं मी सगळ्यांना सेमच मार्जिन ठेवते, म्हणजे सवयच आहे मला. तुम्ही दीड इंचसुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण ड्रॉफ्टिंग करून कापून कटिंग करून घेणार आहोत. बाही कटोरी आपली तयार. आता बाही आपली कट करून घेऊया आणि जो कपडा आहे थोडासा उरला तर साईड पार्ट क्रॉस पट्टी आपली असते ती कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता बघा चोवीस तारखेपासून मी लाईव्ह घेते, दुपारचं लाईव्ह येणार आहे यूट्यूब चॅनलला, तर तुम्ही नक्की जॉईन व्हा. तर लाईव्हमध्ये मी ब्लाऊज शिकवणार आहे, तर लाईव्हमध्ये नक्की तुम्ही जॉईन व्हा आणि शिका. प्रिन्स कट ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज हे सगळे ब्लाऊज मी शिकवणार आहे लाईव्हमध्ये. लाईव्हमध्ये असं काही तुम्हाला काही फी भरायची नाही, काही नाही, फ्रीमध्ये आहे. तर तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकता माझ्याबरोबर. आता इथे थोडंसं जॉईंट द्यायचं आहे आपल्याला. इथे क्रॉस पट्टी बघा, थोडंसं जॉईंट द्यायचं आहे, त्यासाठी मी इथं कपडा बघत आहे. आणि जो राहिलेला आहे तो हुकलूकसाठी कपडा लागणार आहे, तर मेन फॅब्रिकवरती आपण कट करून घेणार आहोत. आता इथं ह्याच्यावरती प्रिंट बघायची आहे आपल्याला. स्लीव कट केली आपण तर मग त्याच्यानंतर पाठीमागचा जो भाग आहे तो ठेवायचा आहे, कारण की प्रिंट आहे ती एक साईडच आहे अशी, ती डिझाईन व्यवस्थित आली पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे तुम्हीसुद्धा. तर इथे आपले जे कटिंग केलेले अस्तर आहे ते व्यवस्थित आपण टाकून घेणार आहोत. आता प सगळ्यात पहिलं मी स्लीव ठेवून घेते आणि मग पलटी करते कपडा, जेणेकरून आपल्याला बॅक पार्टसाठी ते व्यवस्थित आहे तसंच प्रिंट येणार आहे त्यासाठी. तर इथे आपल्याला बाहीलासुद्धा थोडासा जॉईंट द्यायला लागणार आहे, जेणेकरून व्यक्ती जर थोडीशी हेल्दी असेल तर मग ते तसं करायला लागतं.
तीस अठ्ठावीस ह्या साईजसाठी बाहीला जॉईंट द्यायची गरज नसते, पण त्याच्या पुढे मग जॉईंट द्यायला लागतं. आता बघा अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. उभ्या अशा रेषा प्रिंटच्या व्यवस्थित येतील. आणि आता हे ब्लाऊजचे जे मापे आहेत ते मी स्क्रीनवर देणार आहे, तुम्ही ते मापे बघा आणि कटिंग करा नक्की मैत्रिणींनो. चाळीस साईजचं तुम्हाला ब्लाऊज कट करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवरती मापे बघा आणि मग कट करा. या अशा पद्धतीने थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा आहे मेन फॅब्रिक, नंतर तसंही आपण कट करून हे करतो. स्टिचिंग झाल्यानंतर जोडल्यानंतर मग आपण कट करतो. आता हे साईड पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने व्यवस्थित असे कट करायचे आहे. ॲडजस्ट व्यवस्थित करायला लागतं, कमी जास्त होऊ शकतो नंतर. आणि दर मंगळवारी माझा ऑफलाईन क्लास असतो इथं, तर कुणाला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करा. आता बघा थोडंसं एक्स्ट्राच आपल्याला कट करायचं आहे, ते राहिलेला कपडा ठेवायचा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.